छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य टिकवण्याचा व त्याचा विस्तार करण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजी महाराज करत होते. त्यावेळेस त्यांचा प्रमुख शत्रू मोगल सम्राट औरंगजेब हा होता. त्याच्या अनेक प्रयत्नांचा संभाजी महाराजांनी यशस्वीपणे मुकाबला केला होता. पण त्यांचे मेहुणे गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे शेवटी त्यांना संगमेश्वर येथे पकडण्यात औरंगजेबाच्या मुकर्रब खान या सरदाराला यश आले. नंतर औरंगजेबाच्या आदेशानं संभाजीराजांना ठार करण्यात आलं. जो कोणी त्यांचे अंत्यसंस्कार करेल त्याचा शिरच्छेद केला जाईल असे फरमान औरंगजेबानं काढले होते. तरीही गोविंद गोपाळ गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अग्निदाह करून अंत्यसंस्कार केले. हा इतिहास आहे. शिवाजी महाराज जातपात मानत नव्हते. त्यांच्या सैन्यात 18 पगड जातीचे तसेच मुस्लिम सैनिकही मोठमोठ्या पदांवरती होते. त्यांच्यावर त्यांच्या कुवतीप्रमाणे जबाबदाऱ्या राजांनी टाकल्या होत्या. रायगड किल्ल्याचे बांधकाम चालू असताना गोविंद गोपाळ यांचे वडील त्यातील दगडधोंड्यांची शक्तीची कामे करण्यात आघाडीवरती होते. त्याच काळात शिवाजी महाराजांनी गायकवाड यांच्या वडिलांची भेट घेतली. गोविंद गोपाळ त्यावेळेस तरुण होते, धष्ट पुष्ट व बलदंड होते. शिवाजी महाराजांनी त्यांचे बलदंड शरीर पाहून त्यांना आपल्या सैन्यात दाखल करून घेतले. त्यानुसार ते सैन्यात दाखल झाले. गोविंद गोपाळ यांच्या वडिलांच्या व शिवाजी महाराजांच्या देहांतानंतर त्यांचे संभाजीराजांशी दृढ संबंध निर्माण झाले. शिवाजी महाराजांप्रमाणेच संभाजीराजांचाही औरंगजेब हा शत्रू होताच. शिवाय त्यांच्या जातीयवाद विरोधी समतावादी विचारांमुळे ब्राह्मणवादीही त्यांच्याशी आतून शत्रूप्रमाणे वागत. त्यांच्याच दरबारातील ब्राह्मण मंत्र्यांकडनं विविध प्रकारे कटकारस्थाने करून संभाजीराजांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा कटांचा जेव्हा सुगावा लागला तेव्हा त्यांनी गुन्हेगारांना वेगवेगळ्या शिक्षा दिल्या. काहींना चापकाने फटके मारण्याचे तर काहींना हत्तीच्या पायदळी तुडवण्याच्या शिक्षाही दिल्या. काही शिक्षांची मुख्यतः फटके मारण्याच्या अंमलबजावणी गोविंद गोपाळ यांच्यावरती सोपवण्यात आली होती. संभाजीराजांना पकडण्यासाठी औरंगजेब दक्षिणेत दाखल झाला. त्यानं नाशिकजवळील रामसेज किल्ला ताब्यात घेण्याची जबाबदारी शाहबुद्दीन फिरोज नंग या सरदारावरती सोपवली होती. तेव्हा संभाजीराजांनी हा किल्ला लढवण्याची जबाबदारी गोविंद गोपाळ यांच्यावरती टाकली. ती त्यांनी समर्थपणे पेलून औरंगजेबाच्या सरदारांचा पराभव केला.
या कामगिरीवरती खुश होऊन संभाजीराजांनी त्यांना किल्लेदाराचे वस्त्र व इतरही काही इनाम दिले. संभाजीराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या 14 दिवसातच त्यांनी बऱ्हाणपूर येथे हल्ला करून मोठी लूट मिळवली. या लुटीच्या वेळी गोविंद गोपाळ हे त्यांच्यासोबत होते. ही संपूर्ण लूट सुरक्षितपणे रायगडावरती पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी पूर्ण विश्वासाने पार पाडली. संभाजीराजे संगमेश्वर मार्गे जेव्हा रायगडला जात होते तेव्हा त्यांच्यासोबत संताजी घोरपडे व इतरही काही ठराविक लोकांबरोबर गोविंद गोपाळ हे सुद्धा होते. संभाजीराजे संगमेश्वर भागातील काही शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी तेथे काही काळ थांबले. तेव्हा त्यांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांना पुढे जाण्यास सांगितले. त्यांच्या आदेशानुसार उर्वरित मंडळी रायगडाच्या दिशेनं पुढे गेली. परंतु गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे मुकर्रब खान या सरदारानं संगमेश्वर येथे संभाजीराजांना पकडले. ही बातमी जेव्हा त्यांची पत्नी येसुबाई यांना कळाली तेव्हा त्यांना कोठे नेले असावे याचा शोध घेण्यासाठी जी दोन पथके बनवली होती त्यात संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक होते, तर दुसऱ्या पथकात गोपाळ गायकवाड हे होते. संभाजीराजांना बहादूरगडावरती नेल्याची बातमी संताजी घोरपडे यांना कळाली. त्यांनी बहादूरगडावरती गनिमी काव्यानं हल्ला केला, पण त्यापूर्वीच त्यांना तेथून रायाराव नावाच्या एका ब्राह्मण सल्लागाराच्या सल्ल्यानं तुळापूर येथे हलवण्यात आले होते. तेथेच त्यांना ठार मारण्यात आले. त्यांच्या देहाचे तुकडे इस्तता विखरून टाकले गेले. ही माहिती गोविंद गोपाळ यांना एका स्त्रीकडनं मिळाली. त्या माहितीच्या आधारे त्यांनी संभाजीराजांचा मृतदेह एकत्र गोळा केला व वढू बुद्रुक येथील त्यांच्या नात्यातील काही महार मंडळींच्या आणि काही मराठा मंडळींच्या सहाय्यानं एका छत नसलेल्या पडक्या घरात त्यांच्या देहावरती अंत्यसंस्कार केले. तुळापूर व वढू बुद्रुक ही दोन्ही गावे जवळजवळ आहेत. या दोन गावांच्या मध्ये भीमा नदी वाहते. नंतर ही सर्व बित्तम बातमी त्यांनी रायगडावरती जाऊन येसुबाई महाराणी यांना दिली. मार्च 1689चा तो दिवस हा मराठ्यांसाठी काळाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशहानं वढू तुळापूर येथे ठार मारले. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरनं इंद्रायणी भीमेच्या काठावरती फेकून देण्यात आले. त्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचं शौर्य आणि पराक्रम पाहिला होता. तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्तानं लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठेवरचे पाणी सुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरथर कापत होते.
संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांचं या शरीराच्या तुकड्यांजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबानं दिला होता. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्यापाड्यावरील माणसे इंद्रायणीत भीमेच्या काठावरती जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आता नाहीसा झाला होता. तांबळं फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदीकाठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काठावरती दिसले. कोणीतरी सांगितले, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजाला ठार करून औरंगजेबानं त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत. ते रक्तामासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावाचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरे गावावरनं गावात परतले. बघता बघता त्यांच्या भोवती माणसं गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाने होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजीराजाच्या मुलाचे रक्तमास आपल्या या गावाच्या शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. खरं आहे तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला, शिवाजी राजांनी आपल्या लेकराबाळांवरती या मुलुखावरती काय कमी उपकार केले आहेत? आज त्यांच्या लेकराची आतळी कोथडा आपल्या गावाशिवारात जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे नाही बरं वाटत बा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांवर माझे काळीज जास्त तुटतंय, पण गावाच्या भोवताली 4-5 लाख फौजेचा तळ पडलाय. बादशाची लई दांडगी हाय. त्यात रक्तामासाला कोणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरे पाटील, आज दिवसभर 10 गावातलं फारसं माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही. उगाच बादशाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गपगार पडल्यात. आपण कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलानं निकाला दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा खाऊन ते पडायची तयारी करू लागले. पण जना परटीन मोठी जिद्दीची बाई होती. ती थेट राधाई पाटलिनीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केलं. Shivaji Raje आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने साऱ्यांची काळजं हेलावली गेली. रात्र बरीच झाली होती, तरीही कोणी तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरात गोरखनाथ बुवाजी पाटलिनीने बोलावून घेतलं. तेवढ्यात या साऱ्या प्रकारानं बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला.
आपल्या हातातील खाली काठी टेकत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजाचे मांस गोळा करून आणलं तर त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून काय करेल? गाव जाळील इतकंच ना. जनाबाईच्या बोलण्यानं राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कोणा बेवारशी माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करावेत, मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगतं. गोविंद म्हणतो, इथे शिवाजी राजाच्या लेकराचे तुकडे तुकडे बेवारस सारखे नदीकाठी पडलेत आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळ उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाळी पदर खोचून एका निर्धारानं तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीनं बाहेर आला. कारभारीन, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशहानं गाव करून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळेल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या या लेकराचं मांस घारी गिधडांनी देण्यापरीस आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर. निघालो आम्ही. राधाई पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीन आणि वढू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्यानं बाहेर पडली. नदीच्या दिशेनं त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठाला आसमंताचा काळा अंधार होता. त्यात बादशहाच्या फौजेची भीती होती. सगळं या आयाबायांनी सहज वळून मागे पाहिलं तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्यानं औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत ढाराढूर झोपलेलं होतं. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्यात त्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्यावर पागोटे नेसूची धोत्र सोडली. त्यामध्ये मांसाचे तुकडे जमतील ते गोळा केले. त्या काळाकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला की सरण रचायचं कोणाच्या जागेत. दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावरती. शिवाय तेथून बादशाचा तळही अगदी जवळच. बाकीचे जमीन मालक घाबरले. उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला.
गावाशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या इकडं, ही आमची महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशाचं संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा, कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदाच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्याबांड पोरांना गावाशिवाराच्या बाहेर उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोफा तिफनानं दगडानं लोळवा एकेकाला. प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलानं पोरांना बजावून सांगितलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडा धडा पेटू लागल्या. आगीच्या ज्वाळा काळ्या कुट्ट अंधारात वर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांचा हुंदका फुटला होता. आया बाया तर जोर जोरात रडत होत्या. पोरं तर धाय मोकलून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुरासारखे हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास र पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली. राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठावर धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. आता उजाडू लागलं होतं. पाखरं जागी होऊ लागली होती. नदी काठावरती जमलेला तो वढू गाव एकमेकांकडे अभिमानानं बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचं समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावरती होतं. त्या अंधाऱ्या रात्री गणपत महारानं जे केलं त्यानं इतिहासात नवा प्रकाश दिला. एका बाजूला राजाचं बलिदान आणि दुसऱ्या बाजूला एका साध्या माणसाची निष्ठा, हाच मराठी माणसाचा खरा धर्म. कधी कधी इतिहासात राजे अमर होतात, पण त्यांच्यासोबत त्यांच्या सेवकांची निष्ठा देखील अमर होते. गणपत महार हे त्या निष्ठेचं जिवंत उदाहरण आहेत. चला, आज आपण सर्वजण त्यांना वाकून एक नमस्कार करूया. जय संभाजी महाराज. जर तुम्हालाही या कथेनं अभिमान वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येक मराठीला गणपत महाराजांचा त्याग कळावा आणि सबस्क्राईब करा अशाच प्रेरणादायी इतिहासासाठी. जय संभाजी महाराज.